राज्यात दोन वेगवेगळ्या ठिकाणी एकाच संघटनेचे दोन नेते लोकसभेच्या रिंगणात उभे होते. दोघेही शेतकरी नेते, एक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तर दुसरे संघटनेचे माजी प्रदेश अध्यक्ष. असं वाटत होतं या दोन्ही नेत्यांपैकी एक जण तर हमखास निवडून येणार, पण निकाल काही वेगळाच लागला आणि या दोघांनाही पराभवाचा सामना करावा लागला. आपण बोलतोय ते राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांच्याबद्दल. लोकसभा निवडणुकीत रविकांत तुपकर यांनी बुलढाण्यातून जवळपास 2.5 लाखांच्या वर मतं मिळवलेली, तर दुसरीकडे एकेकाळी खासदार राहिलेले राजू शेट्टी यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 1.75 लाख मतांवरच समाधान म्हटलं. तुपकरांनी बुलढाण्यातून घेतलेलं मतदान हे विधानसभेच्या दृष्टीने महत्त्वाचं मानलं जातंय. येणाऱ्या काळामध्ये स्वाभिमानी संघटनेचे किंवा मग तुपकर समर्थक 2 ते 3 आमदार हे विधानसभेमध्ये दिसू शकतात असे दावे केले जात आहेत आणि या दाव्याला आधार सांगितला जातोय ते रविकांत तुपकरांनी विधानसभेची सुरू केलेली तयारी. बुलढाण्याच्या सगळ्याच विधानसभेच्या जागांवरती उमेदवार उतरवणार असल्याचं रविकांत तुपकरांनी अलीकडेच जाहीर केलं. यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीचं चांगलंच टेन्शन वाढलंय. बुलढाण्यामध्ये केंद्रस्थानी असलेले रविकांत तुपकर हे विधानसभेत किती उमेदवार जिंकून आणू शकतात? बुलढाण्यामध्ये विजयासाठी लागणारं राजकीय समीकरण जुळवण्यात तुपकरांना यश मिळू शकतं का? आणि तिसऱ्या आघाडीच्या प्रयत्नात असलेले रविकांत तुपकर राजू शेट्टींसोबत पुन्हा जुळवून घेणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. अलीकडेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर असं बोललं जात होतं की उद्धव ठाकरेंनी लोकसभेची उमेदवारी जर रविकांत तुपकर यांना दिली असती किंवा मग पाठिंबा जाहीर केला असता तर रविकांत तुपकर यांचा विजय पक्का झाला असता. कारण मिळालेल्या मतांचे आकडे पाहिलेस तर असं लक्षात येतं की रविकांत तुपकर यांनी बुलढाणा लोकसभा मतदारसंघात तब्बल 2,49,963 एवढी मतं घेतली होती, ज्यामध्ये ठाकरेंच्या खेडकरांचा पराभव हा फक्त 29,000 मतांनी झाला. ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार खेडकरांनी आणि रविकांत तुपकरांनी घेतलेल्या मतांची बेरीज केली तर ती जवळपास 6.5 लाखांच्या घरात जातीये, जी विजयी झालेल्या शिंदेंच्या प्रतापराव जाधव यांना मिळालेल्या मतांपेक्षा 2 लाखांहून अधिक आहे. लोकसभेला 6 विधानसभा असलेल्या बुलढाण्यामध्ये तुपकरांनी 4 विधानसभा मतदारसंघात निर्णायक अशी मतं घेतली होती. प्रतापराव जाधव आणि खेडकरांना धक्का देत रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राजा या विधानसभा मतदारसंघातनं जवळपास 20,000हून अधिक लीड घेतलं होतं. एकूण मतदानाच्या 74,000 इतकं मतदान हे एकट्या सिंदखेड राजा या विधानसभा मतदारसंघातनं तुपकरांना झालं होतं. त्यासोबतच मेहकर विधानसभा क्षेत्रातनं तुपकरांना 55,000हून अधिक मतं मिळाली. भाजपचा गड असलेल्या चिखलीतही तुपकरांनी 44,000 मतं घेतली आणि बुलढाण्यातून जवळपास 38,000 मतं त्यांनी मिळवली. या चारही विधानसभा मतदारसंघातनं तुपकरांनी प्रतापराव जाधव आणि खेडकर यांना चांगलाच घाम फोडला होता.
तुपकर जरी तिसऱ्या स्थानी या निवडणुकीत असले तरीही तुपकरांनी घेतलेली मतं विधानसभा निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहेत. विधानसभेत महायुती आणि महाविकास आघाडीसोबत उतरली तर तुपकर पुन्हा दोघांनाही जोरदार टक्कर देऊ शकतात. काहीच दिवसांपूर्वी पार पडलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये रविकांत तुपकर यांनी बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा, मेहकर, जळगाव जामोद, खामगाव या 6 मतदारसंघात शेतकऱ्यांना उमेदवारी देऊन विधानसभेत उतरवणार असल्याचं विधान केलेलं आणि या विधानामुळं रविकांत तुपकर विधानसभेत उमेदवार देऊन महाविकास आघाडी आणि किंबहुना महायुतीला सुद्धा टेन्शनमध्ये आणू शकतात. यात अजूनही रविकांत तुपकरांनी स्वतः विधानसभा लढवणार की नाही यावर स्पष्टीकरण दिलेलं नसलं तरीही सिंदखेड राजा किंवा बुलढाण्यातनं ते निवडणूक लढवू शकतात अशा चर्चा स्थानिक पातळीवरती सुरू आहे. बुलढाण्यात विधानसभेचं गणित पाहायचं झाल्यास 2019 मध्ये 7 पैकी 3 मतदारसंघात भाजपने बाजी मारली होती. 2 मतदारसंघात शिवसेनेने तर राष्ट्रवादीने 1 आणि काँग्रेसने 1 अशी स्थिती आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये फूट पडल्यानंतर शिवसेनेच्या संजय गायकवाड आणि संजय रायमुलकर या आमदारांनी शिंदेंची साथ दिली आहे, तर सिंदखेड राजाचे आमदार राजेंद्र शिंगणे हे अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. बुलढाण्यामध्ये 7 पैकी 6 आमदार हे सध्याच्या घडीला महायुतीचे आहेत आणि म्हणूनच बुलढाण्यामध्ये आपल्या 6ही जागा पुन्हा मिळवणं, ते राखून ठेवणं हे महायुतीसाठी आव्हान ठरणार आहे. त्यातच आता रविकांत तुपकरांनी घेतलेला निर्णय हा महायुतीची डोकेदुखी ठरू शकतो. तर दुसरीकडे ठाकरे आणि शरद पवारांनी देखील कंबर कसली. ठाकरे बुलढाणा आणि मेहकर सोबतच अजून 2 विधानसभा मतदारसंघ आपल्याला मिळावे या प्रयत्नात आहेत, तर शरद पवारांची राष्ट्रवादी सिंदखेड राजा या मतदारसंघात लक्ष ठेवून आहे. त्यासोबतच जळगाव जामोदमधून शरद पवार यांच्या पक्षाचे प्रसन्नजीत पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. पण या सगळ्यात काँग्रेसला विसरून चालणार नाही. बुलढाणा एकेकाळी काँग्रेसचा गड मानला जायचा. आता काँग्रेस पुन्हा एकदा विधानसभेला आपले उमेदवार उतरवून आपली ताकद दाखवू शकतं. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष असलेले राहुल बोंद्रे हे चिखली मतदारसंघातनं पुन्हा उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, तशा चर्चा देखील स्थानिक पातळीवरती सुरू आहेत. तर खामगाव विधानसभा मतदारसंघातनं दिलीप कुमार सानंदा हे सुद्धा विधानसभेची तयारी करतायत. बुलढाण्यामध्ये वंचितही महत्वाची ठरते, कारण 2019 मध्ये वंचितचे विजयराज शिंदे हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघातनं दुसऱ्या क्रमांकावरती होते, तर लोकसभा निवडणुकीतही जवळपास 1 लाख मतं वंचितने घेतली होती. म्हणूनच वंचित देखील इथं निर्णायक भूमिकेत आहे. रविकांत तुपकर गेल्या 20 वर्षांपासून राजू शेट्टी यांच्यासोबत शेतकरी संघटनेत काम करत होते, पण मागच्या वर्षभरापासून दोघांमधले संबंध ताणले गेलेत. पक्षविरोधी काम केल्यामुळं तुपकर यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी देखील झाली होती, पण अजूनही रविकांत तुपकर शेतकरी संघटनेमध्येच आहेत असं त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडून राजू शेट्टी यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष असलेले प्रवीण डिक्कर यांना जळगाव जामोद मतदारसंघातली उमेदवारी जाहीर केली आणि यामुळे तुपकर आणि राजू शेट्टी यांच्यातले संबंध पुन्हा ताणले जाऊ शकतात.
तुपकरांनी विधानसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्णय हा राजू शेट्टी यांनाही धक्का मानला जातोय. दोघेही शेतकरी नेते आणि बुलढाण्यात दोघांनाही मानणारा एक मोठा शेतकरी वर्ग आहे. जर विधानसभेत दोघांनीही वेगळी चूल मांडली तर ते विरोधकांसाठी फायद्याची ठरू शकते. पण त्यापूर्वीच जर रविकांत तुपकर आणि राजू शेट्टी एकत्र आले तर मग बुलढाण्यात विधानसभेत जोरदार सामना पाहायला मिळू शकतो. आता या सगळ्या घडामोडींमध्ये रविकांत तुपकर चर्चेत आले, त्यामागचं कारण आहे विधानसभेपूर्वी होऊ घातलेल्या तिसऱ्या आघाडीमुळे. रविकांत तुपकरांनी राज्यातील अनेक नेत्यांशी चर्चा करून तिसरी आघाडी बांधण्याचे प्रयत्न करत आहेत असं त्यांनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं. रविकांत तुपकरांनी राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीच्या विरोधात वातावरण आहे आणि त्याचा फायदा तिसऱ्या आघाडीला होऊ शकतो. आम्ही तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्नशील आहोत आणि त्यासाठी मी प्रहारचे बच्चू कडू, संभाजीराजे छत्रपती यांच्यासोबत चर्चा करणार आहोत आणि जर या चर्चेतनं तिसरी आघाडी निर्माण झाली तर ती तिसरी आघाडी राज्याच्या हिताचीच राहणार आहे, अशा प्रकारची भूमिका रविकांत तुपकरांनी मांडली होती. जर तिसरी आघाडी झाली आणि या तिसऱ्या आघाडीमध्ये प्रहार, स्वाभिमानी शेतकरी संघटना, संभाजीराजेंची स्वराज्य संघटना किंवा मग राज्यातील इतर छोटे पक्ष या आघाडीमध्ये असले तर ते महायुती आणि महाविकास आघाडीला चांगलंच महागात पडू शकतं. आणि सोबतच तुपकरांनी जर राजू शेट्टी यांच्यासोबत मिळून पुन्हा शेतकरी संघटनेला उभारी देण्याचा प्रयत्न केला तर राज्याच्या राजकारणात तो महत्त्वाचा ठरणार आहे. तुपकरांकडे असलेलं युवा नेतृत्व, त्यांचा दांडगा जनसंपर्क आणि प्रस्थापितांना आव्हान देणारा एक आश्वासक नवीन चेहरा असे प्लस पॉइंट हे रविकांत तुपकर यांच्याकडे आहेत. तुपकरांना जर राजू शेट्टी यांच्या अनुभवाची साथ मिळाली तर हे दोन्ही नेते म्हणून महाराष्ट्रात एक मोठा पर्याय नक्कीच निर्माण करू शकतात. पण या सगळ्या शक्यता आहेत, यासाठी विधानसभेची वाट पाहावी लागणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये जर काही उलथापालथ झाली तर त्यामध्ये तुपकर हा फॅक्टर महत्त्वाचा मानला जाईल, एवढं मात्र नक्की. तुम्ही तुपकरांच्या या राजकीय वाटचालीकडे कसं पाहता? तुपकर विधानसभा निवडणुकीमध्ये किती उमेदवार निवडून आणू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.